नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज ही नवीन गाडी येणार आहे मयूरभाऊ धनगर यांच्याकडे. या गाडीमध्ये पूर्ण पंच्याहत्तर शेळ्या असणार आहे आणि पूर्ण मोठ्या मापाच्या शेळ्या मित्रांनो. आपण शेळ्यांचं माप बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या, पंच्याहत्तर शेळ्या या गाडीमध्ये येणार आहे. आणि ह्या शेळ्या शुक्रवारी चाळीसगावमध्ये येणार आहे आणि आपणास घ्यायचे असेल तर आपण त्यांच्या गोठ्यावर जाऊ शकता मयूर भाऊच्या, किंवा शनिवारी आपणास या शेळ्या बाजारात पाहायला मिळणार आहे चाळीसगाव बाजारामध्ये. माप बघू शकता. या शेळ्यांमध्ये मित्रांनो पंचावन्न शेळ्या ह्या गाभणी शेळ्या असतात, पंचावन्न शेळ्या ह्या गाभणी शेळ्या आहे आणि उरलेल्या वीस शेळ्या ह्या आत्ताच व्यालेल्या शेळ्या मित्रांनो, पिलावाल्या शेळ्या आहे. शेळ्यांचं माप असं हे एक नंबर क्वालिटीचं माप आहे. काठेवाडी शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या, गावरान शेळ्या, राजस्थानी शेळ्या या पूर्ण शेळ्या मयूर भाऊ यांच्याकडे मिळत असतात आणि पूर्ण शेळ्या मोठ्या मापाच्या शेळ्या असतात मित्रांनो. माप आपण बघू शकता, एक नंबर असं माप आहे शेळ्यांचं आणि मोठ्या मापांच्या शेळ्या मित्रांनो. आपण बघू शकता शेळ्या बघा, एक नंबर क्वालिटीच्या, मोठ्या मापाच्या, शिंगडी पगडी बघू शकता आपण, एक नंबर अशी क्वालिटी, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो. हे पण ह्या पण शेळ्या बघू शकता आपण, एकच नंबर क्वालिटी या शेळ्यांची मित्रांनो. आणि या शेळ्या आपणास खरेदी करण्यासाठी शुक्रवारी चाळीसगावमध्ये येणार आहे मित्रांनो. ही पूर्ण गाडी चाळीसगावमध्ये उतरणार आहे त्यांच्या गोठ्यावरती आणि ह्या गाडीमध्ये पूर्ण पंच्याहत्तर शेळ्या आहे आणि पंच्याहत्तर शेळ्यांमध्ये पंचावन्न शेळ्या गाभणी मित्रांनो आणि पूर्ण शेळ्या ह्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहे. हे बघू शकता आपण शेळीचं माप, एक नंबर अशी शेळीचं माप आहे. हे बघू शकता आपण शेळीचं माप, ह्या पूर्ण गाभणी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता पूर्ण गाभणी शेळ्या आहे. ह्या गाभणी शेळ्या, पिल्लावाल्या शेळ्या, या पूर्ण शेळ्या मयूरभाऊ यांच्याकडे मिळत असतात. एक नंबर अशी क्वालिटीच्या शेळ्या त्या देत असतात आणि त्या शेळ्यांमध्ये बोकड किंवा काही आपणास कोणत्या पण जातीच्या शेळ्या लागल्या तर ते आपणास अवेलेबल करून देत असतात मित्रांनो. शेळ्या तर ते एक नंबर क्वालिटीचेच आणत असतात पूर्ण आणि मोठ्या मापाच्या या शेळ्या असतात. त्यासाठी आपणास जर कोणाला नवीन गोठा चालू करायचा असेल तर आपण नक्की एकदा चाळीसगाव बाजारमध्ये भेट देऊन गोठा चालू करू शकता. एक नंबर अशा मोठ्या मापाच्या शेळ्या मित्रांनो या बघू शकता आपण.
आणि आत्ताच ह्या शेळ्या तिकडून आणलेल्या आहे, म्हणजेच शुक्रवारी त्या येणार आहे. त्या आपणास शनिवारी म्हणजे शुक्रवारी आपणास सकाळी पाहायला मिळणार, त्या रात्री येणार त्या. आणि शनिवारी बाजारातसुद्धा या शेळ्या मित्रांनो येणार आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.